ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जातंय बघा, उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जातंय, बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता.
अहो उद्धवजी, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे ramdas kadam सारख्या वाघाला सांभाळायचे.
अरे दादा, वाघ पाळला जात नसतो, कुत्री मांजरं पाळली जातात, कुत्री मांजरं. ती सहा दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा आणि रडताना सांगत होते, भाजपला काय सगळे पक्ष संपवायचेत का, सगळे पक्ष संपवून टाकायचे का, ही कोणती पद्धत आहे, असं कुठे चालतं का, असं असतं का कुठे? मी म्हणलं अरे किती किती रडशील दादा, किती रडशील. स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे, लोक तुम्हाला किती दाखवतात ते, तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिलं, ज्या रामदास कदमांना मातोश्रीने एवढं दिलं, जेव्हा जेव्हा सत्ता आणि स्वार्थ त्यांना नडला तेव्हा तेव्हा ते असेच, जेव्हा जेव्हा सत्ता स्वार्थ पुढे आला तेव्हा तेव्हा ते असेच, जेव्हा कधी त्यांना कुणी काही देत नाही तेव्हा रडायचा गळा काढायचा ते काही सोडत नाहीत. लोकांना वाटेल ताई तुम्ही असं बोलताय का? हो, आम्ही असं बोलायला भाग पाडलं जातं, कारण जर एखादा ramdas kadam ज्याच्याकडून मातोश्री आणि शिवसेना हे छत्र काढून घेतलं तर रामदास कदमची अवकात काहीच राहत नाही. असा अवकात नसलेला माणूस uddhav thackeray या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकात दाखवणे गरजेचे आहे, ती दाखवली पाहिजे. आणि तेही सांगितलं पाहिजे की तुम्ही जेव्हा बोलताय, जेव्हा मी सांगते की अरे तो रस्त्याने चालणारा जो कुत्रा आहे की ज्याला एखादा सत्ता स्वार्थ दिसला की लगेच तो असा करतोय. हा अजून एक अजून एक आठवलं बरंच, ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जातंय बघा, उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जातंय, बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता. कुणीतरी रामदास कदमांना सांगा, इकडे त्याचे कुणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा, ऐकवा, त्याला सांगा, अरे दादा वाघ पाळला जात नसतो, कुत्री मांजरं पाळली जातात, कुत्री मांजरं. तुम्ही शिवसेनेबद्दल बोलाल तर आम्ही आधीच सांगितलंय तुमचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल आणि प्रत्येकाचा केला जाईल. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिल्यानंतरही जे बाम लावून रडत होते आणि बाम लावून रडताना सांगत होते की मी बोलणार नाही, मला झोप येत नाही, असं झालं तसं झालं, अहो माझ्या पोराचं काय झालं, माझ्या पोराचं कसं झालं. भास्कर दादा, तुमचं परवाचं भाषण मी ऐकलं, मला फार मनापासून आवडलं. त्यातलं एक महत्वाचं वाक्य आवडलं की इतरांच्या सारखा मी माझ्या पोराला सेटल करा असं कधीही सांगत बसणार नाही, माझा पोरगा विक्रांतमध्ये तेवढं कर्तृत्व आहे, तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल.
पण रामदास कदमांसारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते, त्यामुळे योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या. जे ramdas kadam आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो, तेच ramdas kadam आत्ता सांगायला लागले. अगदी सहा दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा, आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचेत का, सगळे पक्ष संपवून टाकायचे का, ही कोणती पद्धत आहे, असं कुठे चालतं का, असं असतं का कुठे? मी म्हणलं अरे किती किती रडशील दादा, किती रडशील, एवढं कशासाठी रडायचं आहे, काय इतकं रडू येतंय रामदास कदमांना? अरे हे भाजपचं म्हणजे असं झालं, आपण दोघं भाऊ भाऊ, माझं तेवढं खाऊन टाकू आणि तुझं तेवढं जपून ठेवू, काय, काय सुचत होतं रामदास कदमांना. वा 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 वा. ज्या योगेश कदमची लायकी नाही, लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद हस्त मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकलात. ताकद असेल खरंच योगेश रामदास कदमांची तर ramdas kadam तुमच्यासारखी भाषा मी कितीही प्रयत्न केला तर तेवढी खालच्या थराची भाषा मला येत नाही, पण कदमांसारख्या लोकांना हे सांगितलं पाहिजे की जर खरंच तुमच्या धमक असेल, कुवत असेल, लायकी असेल तर भाजपकडे गळे काढून रडून तिकीट मागण्यापेक्षा, गद्दारीचा कलंक लावून एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत जाऊन लाचार होण्यापेक्षा कधी स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे, लोक तुम्हाला किती दाखवतात ते, तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील. मागच्या वेळेला मी बोलून गेल्यावर ramdas kadam म्हणाले की आता आता शिवसेनेकडे एक नवीन हिरोईन आलेली आहे. अरे हो, चित्रपटात जसा हिरो आणि नायक असतो तशी हिरोईनही महत्वाची असते. आता नायिका प्रधान चित्रपट आहेत. ramdas kadam मी तुमच्यासारखी खलनायक किंवा खलनायिका नाहीये, किमान हे तरी तुम्ही मान्य करता, हे जास्त महत्वाचे नाही का?